नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, येत्या हंगामापासून अर्थात खरीप दोन हजार पंचवीस पासून राज्यामध्ये सत्यप्रत बियाण्यांची विक्री आणि वितरण हे साथी पोर्टलद्वारे करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून प्रमाणित बियाण्यांच्या उत्पादनापासून विक्रीपर्यंतची प्रक्रिया पूर्णपणे पार पाडण्यासाठी सहनियंत्रण ठेवण्यावरती साथी पोर्टल विकसित केलेले आहे. आणि याच पोर्टलच्या माध्यमातून टप्पा एक आणि टप्पा दोन राबवून सत्यप्रत बियाणे आहे जे काही आहेत, एक प्रमाणित बियाणे आहेत, या प्रमाणित बियाण्यांचं उत्पादन आणि त्याचं शेतकऱ्यांपर्यंत वितरण ही दोन्ही प्रक्रिया पार पाडण्यासाठी टप्पा एक आणि टप्पा दोन असे दोन टप्पे आखण्यात आलेले आहेत. याच्यामधील टप्पा एक मध्ये राज्यामध्ये सुद्धा प्रमाणित बियाण्यांचं बीजोत्पादन वगैरे या प्रक्रिया पार पडलेल्या आहेत आणि आता याच्याच अंतर्गत टप्पा दोन आता राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. आणि याच पोर्टलच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांपर्यंत या प्रमाणित बियाण्यांचं पैदासकार बियाण्यांचं वितरण हे देखील केलं जाणार आहे. मित्रांनो, या सत्यप्रत बियाण्यांचं साथी पोर्टलवर वितरण करण्याचे उद्देश काही देण्यात आलेले आहेत, ज्याच्यामध्ये सत्यप्रत बियाणे मुख्यतः खाजगी बियाणे उत्पादक संस्थांमार्फत उत्पादित केलेले संशोधित वाणाचे बियाणे असणार आहेत. शेतकऱ्यांना उपलब्ध होणाऱ्या बियाण्यामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के सहभाग हा सत्यप्रत बियाण्याचा असणार आहे. बियाणे वितरण प्रणालीद्वारे शोधण्यायोगात ही जी काही ट्रेसेबिलिटी असेल ती वाढवण्यासाठी याच्यामध्ये मदत होणार आहे. बियाण्याच्या संपूर्ण प्रवासावरती म्हणजेच बियाणे बनवण्यापासून, बियाण्याच्या उत्पादनापासून त्याच्या वितरण विक्रीपर्यंत याच्यावरती पूर्णपणे नियंत्रण हे ठेवता येणार आहे. आणि याच्यामुळे शेतकऱ्यांना बोगस बियाण्याचं वितरण किंवा याच्यामध्ये होणारी फसवणूक हे टाळता येणार आहे. बनावट, कालबाह्य आणि अनधिकृत बियाण्यांच्या विक्रीला कुठेतरी निर्बंध लागणार आहे. याच्यामधून होणारे गैरव्यवहार आता टळणार आहेत आणि शेतकऱ्यांना बोगस बियाण्यापासून या ठिकाणी बचाव करता येणार आहे. बियाणे उत्पादक कंपन्या, वितरक आणि विक्रेते यांच्यामधील समन्वय साधून शेतकऱ्यांना व्यवस्थित वेळेवरती बियाणे मिळवण्यासाठी सुद्धा मदत होणार आहे. परराज्यात उत्पादित होणारं परंतु महाराष्ट्रात विक्री होणारं बियाणं सुद्धा या साथी पोर्टलच्या द्वारे नियंत्रित करता येणार आहे आणि याच्यामुळे शेतकऱ्यांना योग्य आणि खात्रीशीर प्रतीचं बियाणं मिळवण्यासाठी मदत होणार आहे. अशा प्रकारचे महत्त्वपूर्ण उद्देश घेऊन हे साथी पोर्टलद्वारे बियाणं उपलब्ध करून देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजुरी ही देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, आता जे काही दोन हजार पंचवीसच्या खरीप हंगामामधील बियाणं उपलब्ध केलं जाईल याची पूर्णपणे ट्रेसबिलिटी ही साथी पोर्टलच्या माध्यमातून केली जाणार आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.